स्क्रोलिंगची कॅटेगरी केव्हा? जेव्हा तुम्ही जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण न बघता, यूट्यूबवर समजा पूर्ण न बघता तुम्ही मधूनच चेंज करतायत आणि तोच तुमचा पॅटर्न आहे, तर त्याचा अर्थ काय निघतो? एक तर तुमचं अटेन्शन स्पॅन खूप कमी आहे, दुसरं तुम्ही खूप अँशियस आहात, चिंतित आहात, त्यामुळे तुम्ही एका ठिकाणी एक गोष्ट स्थिर बघू शकत नाही आहे. हे यूट्यूबचं झालं. आणि Instagramचं जर आपण बघितलं जे किंवा यूट्यूब shorts बघितलं जे अल्ट्रा शॉर्ट फॉर्मॅट्स आहे, तर ते तर मी हात जोडून सांगेल प्रत्येकाला, तुम्ही मॅक्झिमम 15 ते 20 मिनिटापेक्षा जास्ती दिवसातून बघू नका, कारण ते तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्हॅल्युएशन देणार नाही आहे. ते तुमचं जे अटेन्शन स्पॅन आहे ते कमीच करणार आहे. तुम्ही एक एक्सरसाइज करून बघा, तुम्ही रोज 1 तास फक्त रील्स स्क्रोल करा आणि मग 1 तासानंतर तुम्ही सांगा की आता मी जे मागच्या एका तासात रील्स स्क्रोल केले किंवा व्हिडिओज बघितले त्याच्यामधून मला 10 तरी रील्स लक्षात आहे का आणि त्याच्यात एक्झॅक्टली काय सांगितलं लक्षात आहे का, म्हणजे मला त्याच्यातून काय व्हॅल्यू ॲडिशन भेटते? तुम्हाला काहीच भेटणार नाही. कारण तुम्ही जेव्हा 30 सेकंड किंवा मॅक्झिमम 60 सेकंड कुठली गोष्ट बघतायत आणि लगेच दुसऱ्या गोष्टीवर जातायत, मग लगेच तिसऱ्या गोष्टीवर जातायत, तर तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये एक सिस्टीम असते, त्याला आम्ही म्हणतो short term memory to long term memory. त्या शॉर्ट टर्म मेमरीमधून लॉंग टर्म मेमरीमध्ये त्या गोष्टीला जाण्याची संधीच देत नाही आहे. तुम्ही फक्त एक रिफ्लेक्सली ते बघतायत.
मग त्याने काय होईल जर का शॉर्ट टर्म मेमरीतनं लॉंग टर्म मेमरीत जाऊ नाही दिलं तर?
तर तुमची लक्षात ठेवण्याची जी क्षमता आहे ती हळूहळू कमी होईल, कारण तुम्ही त्या सर्किटला ब्रेनच्या एक्सरसाइजच तितकं करत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही 1 तास, 2 तास, 4 तास तुम्हाला वाटतं की चला मी मेडिकल इन्फॉर्मेशन बघेल, तरीही तुम्हाला त्याच्यामधून जे टेक होम राहील ना, जितकी गोष्ट लक्षात राहिली पाहिजे तितकी राहणारच नाही. तर तुम्हाला ॲक्च्युअल आउटपुट भेटणार नाही त्याच्यामधून आणि तुम्हाला असं वाटेल की हे